गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसानं जव्हार तालुक्यात जोर धरला. परिणामी या भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. सोमवारी रात्री ते मंगळवारी पहाटेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे जव्हार शहरातील पाचबत्ती नाक्याजवळ असलेला मुख्य रस्ता सुमारे शंभर फुटांपर्यंत खचला असून सुदैवाने इथं कुठल्याच प्रकारची हानी झाली नाही. शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पाचबत्ती नाक्यावर गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याला तडे गेलेले होते. यावर मान्सूनपूर्व कालावधीत नियमानुसार वेळीच उपाययोजना करण्यात आली नसल्यानं या अकस्मात झालेल्या आपत्तीचा सामना करण्याची वेळ नगर परिषदेच्या संबंधित बांधकाम विभागानं आणली असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. शिवाय या रस्त्यालगत कोट्यवधी रुपये खर्च करून संरक्षक भिंत बांधण्यात आली होती. ती देखील रस्त्यासोबतच खचली असल्यानं बांधकामाच्या दर्जावर संशय व्यक्त केला जातोय. मुंबई, पालघर, नाशिक, डहाणू व सेलवास अशा चारही दिशेनं येणारी व जाणारी अवजड वाहनं बायपास रस्त्यानं वळवण्यात आली. खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी खचलेल्या भागावर बॅरिकेड्स तसंच धोक्याची सूचना देण्यासाठी लाल रिबीन लावलेले आहे. शिवाय नाकाबंदी ठिकाणी देखील शहरात प्रवेश न करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या असल्याची माहिती जव्हार तालुका पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी दिली. गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra, Palghar.